बीड जिल्ह्यात किती गडदुर्ग आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बीड जिल्ह्यातील अठ्ठावीस गडदुर्गांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गडदुर्ग दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. अंबाजोगाई बुरुज किंवा जैत्रपाल बुरुज, खोलेश्वर मंदिरासमोर, तालुका अंबाजोगाई. सरदार नाईक बावणे गडी, गाव गिरवली, तालुका अंबाजोगाई. शिंदे गडी, गाव जवळगाव, तालुका अंबाजोगाई. सरदार रानोजी निळे गडी, गाव आनंदवाडी, तालुका अंबाजोगाई. निंबाळकर गडी, गाव भाळवणी, तालुका आष्टी. राजे निंबाळकर गडी, गाव ब्रह्मगाव, तालुका आष्टी. दौला वडगाव गडी, गाव दौला वडगाव, तालुका आष्टी. वाबळे देशमुख गडी, गाव कडा, तालुका आष्टी. धर्माजी प्रतापराव गर्जे गडी, गाव मोराळा, तालुका आष्टी. पिंपळा नगरकोट, गाव पिंपळा, तालुका आष्टी. धारूर भुईकोट, धारूर ग्रामीण रुग्णालयाच्या मागील बाजूस वसलेला आहे. देशमुख गडी, गाव आसरडोह, तालुका धारूर. सलगर गडी, गाव म्हातारगाव, तालुका धारूर. आडसकर देशमुख गडी, गाव आडस, तालुका केज. मनोहर देशमुख गडी, गाव बोरी सावरगाव, तालुका केज. चव्हाण गडी, गाव पळसखेडा, तालुका केज. धर्मापुरी भुईकोट, गाव धर्मापुरी, तालुका परळी वैजनाथ. खडके देशमुख गडी, गाव डोंगरी, तालुका पाटोदा. कृष्णाजी देशमुख गडी, गाव डोंगरकिनी, तालुका पाटोदा. जाट नांदूर गडी, गाव जाट नांदूर, तालुका पाटोदा. अंधुरे पाटील गडी, गाव पारनेर, तालुका पाटोदा. सानप गडी, गाव सौताडा, तालुका पाटोदा. मोरे गडी, गाव सौताडा, तालुका पाटोदा. बीड नगरदुर्ग.
बीड नगर दुर्गाचे राजुरी दरवाजा, धोंडीपुरा दरवाजा, कोतवाली दरवाजा व बिंदुसार नदीकाठी तटबंदी व बुरुज शिल्लक आहे. काकडे देशमुख गडी, गाव बोरखेड, तालुका बीड. जहांगीरदार गडी, गाव राही मोहा, तालुका शिरूर कासार. मानूर गडी, गाव मानूर, तालुका शिरूर कासार. शिरूर कासार गडी. शिरूर कासार गडी नगरपंचायत कार्यालयासमोर लहानशा टेकडीवर आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.